नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण शब्दार्थ पाहणार आहोत. पण शब्दार्थ कसे पहा, जसं की इथे, माझ्या इथे, इथपर्यंत, इथपर्यंत की, म्हणजे इथे या शब्दाचे रिलेटेड जे काय शब्द असतील मराठीमध्ये आणि त्याचं इंग्रजीमध्ये काय अर्थ होतो हेच आपण आज या सेशनमध्ये हे शब्द पाहणार आहोत. पहा, सेशन पूर्ण शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल की शब्द कसे आहेत आणि त्यांचा अर्थ काय आहे. ओके, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि ही माहिती जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर नक्की करा. बघा, आजचा तो पहिला शब्द आहे तुमचा काय, इथे. काय मराठीतला इथे किंवा इकडे, राईट. आता त्याला तुम्हाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचंय, एक तर here, here हा त्यासाठी आहे. बघा, मराठीत लिहित नाही, मी डायरेक्टली इंग्लिशमध्ये लिहितो. दुसरा आहे माझ्या इथे, म्हणजे at my house, at my house म्हणजेच काय, माझ्या इथे. नंतर काय दुसरं, त्याला तुम्ही टू my house पण वापरू शकता. ओके, त्यानंतरचा आहे इथपर्यंत, इथपर्यंत म्हणजे टिल here, till here किंवा up to this place. त्यानंतर पहा, इथपर्यंत की, up to the point that, म्हणजे काय, इथपर्यंत की. त्याच्यानंतर आहे इथचा किंवा इथला, काय इथचा किंवा इथला, ऑफ this place. त्यानंतर आहे इथलं हवामान म्हणजे the weather here. त्यानंतर आहे इथल्या इथे म्हणजे राईट here, म्हणजे इथल्या इथेच, राईट here. त्यानंतर आहे इथून. आता इथूनच म्हणलं तर काय, फ्रॉम here only असं होईल. ओके, फ्रॉम here म्हणलं तर काय, फ्रॉम इथून. ओके, त्यानंतर आहे इथूनच, इथूनच म्हणजेच from this very place, from this very place. त्यानंतर आहे इथून पुढे, हेन्स. नंतर आहे here after, त्यानंतर आहे इथेच कुठेतरी आसपास. इथेच कुठेतरी आसपास मग काय? Somewhere here. काय? Somewhere here. हे झाले तुमचे इथे या शब्दाचे रिलेटेड मराठीमध्ये सांगितले तुम्हाला, इथे, इथूनच, नाही की नाही? त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणलं जातं ते सुद्धा दिलेलं आहे, लिहून घ्या. ओके, आता ह्याच्यानंतरचा जो शब्द आहे रस्ता. काय? रस्ता. रस्ता ह्या शब्दाशी रिलेटेड तुम्हाला शब्द सांगणार आहे, लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट वगैरे असतील किंवा शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, शब्द काय आहे? रस्ता. रस्त्यासाठी आहे तुम्हाला अ रोड, लिहून घ्या अ रोड. नंतर आहे वे, नंतर आहे रूट, त्याच्यानंतर आहे ट्रॅक, नंतर आहे स्ट्रीट. ओके, हे झाले तुमचे रस्त्याचे रिलेटेड शब्द, लिहून घ्या. नंतर आहे कच्चा किंवा मातीचा रस्ता. हा कुठं असतो? गावाकडे असतो, हे की नाही? कच्चा किंवा मातीचा रस्ता, ह्याला डर्ट रोड म्हणतात. काय? Dirt road, a dirt road. Okay, त्यानंतर आहे जवळचा रस्ता, हे की नाही? जवळचा रस्ता म्हणजे काय? अ शॉर्टकट. त्यानंतर आहे रस्त्यात, म्हणजे आपण म्हणतो ना मी रस्त्यातच आहे, म्हणजेच काय? On the way. त्याच्यानंतर आहे रस्ता ओलांडणे. काय? रस्ता ओलांडणे म्हणजे to cross a road, to cross a road. दुसरा आहे त्याला टू गेट, अजून एक आहे to get across a road. नंतर आहे रस्ता अडवणे. रस्ता अडवणे म्हणजे to block a road, to block a road. त्यानंतरचं पहा रस्ता करून देणे. रस्ता करून देणे, टू मेक अ वे म्हणजे रस्ता करून देणे. नंतर आहे रस्ता दाखवणे, टू शो the way. नंतर आहे बाहेरचा रस्ता दाखवणे एखाद्याला, म्हणजे to show someone the door. त्यानंतर आहे रस्ता दुर्घटना किंवा रस्ता अपघात, ह्याला आपण म्हणू शकतो a road accident, a road accident. त्याच्यानंतर आहे रस्तो रस्ती. रस्तो रस्ती म्हणजे ऑन एव्हरी स्ट्रीट. स्ट्रीट. हा पहा, पहिला शब्द पाहिला आपण इथे आणि दुसरा आहे रस्ता. यांच्या रिलेटेड आपण शब्द पाहिलेले आहेत. याच्यामध्ये कुठला एखादा शब्द राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे लेक्चर जर तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पाहत आला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि हो, सबस्क्राईब पण करा. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.